सरकारची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिन ला लागेल आणि मग विकासापासून आपल्याला कोणीही या ठिकाणी थांबवू शकणार नाही काही काळजी करू नका लाईट बंद झाले असले तरी देखील बघा तुमचे लाईट सुरू झाले अरे आपला करंटच असा आहे की ह्या लाई लाईटची आवश्यकता नाही आहे

हमको रोक सके ये किसी अंधेरे में दम नहीं रोशनी हमसे है रोशनी से हम नहीं अरे बंदोबस्त बंदोबस्त आज अपर पहुंचतो ये तहाव वर्षा मरे माननीय मोदी जिन्नी जा या देशामध्ये परिवर्तन केलं जगातले लोक आश्चर्य करतात जगातले अर्थशास्त्री आश्चर्यचकित झाले आज ते मोदी मॉडेलची चर्चा करतात की दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं पंचवीस कोटी लोकांना दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे जे कच्च्या घरामध्ये राहायचे त्यांना पक्क्या घरामध्ये काम केलं दहा वर्षामुळे पन्नास कोटी लोक को, ज्यांच्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा त्यांच्या घरी गॅस पोचवला पंचावन्न कोटी लोक को, ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय पोचल साठ कोटी लोक को, जे या ठिकाणी स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर देखील आमच्या बहिणी त्या ठिकाणी हंडा घेऊन अशा कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी हे मोदीजींनी पोहोचवलं ऐंशी कोटी लोक जे कोविडच्या काळामध्ये अडचणीत आले त्यांना कोविडच्या काळापासून मोफत रेशन देण्याचं काम